जय हिंद डॉक्टर साहब, अपने सैनिक स्कूल में घोड़े हैं और ये जो ग्लँडर्स क्या बीमारी आ रही है, उसके ऊपर क्या प्रिकॉशन ले, इसके बारे में आप क्या बता सकते हैं सर?
नमस्कार. nanded आणि अ, लातूर या दोन जिल्ह्यामध्ये अश्ववर्गीय प्राण्यांमध्ये एक ते दोन ठिकाणी ग्लँडर्स या रोगाची लागण झाल्याचे निदर्शनास आले आहे. तर या रोगाचं आपल्याला माहिती देण्यासाठी आणि त्याविषयी काय काळजी घ्यावी यासाठी मी आपल्यासमोर आलो आहे. साधारणपणे ग्लँडर्स हा जो रोग आहे तो जीवाणूजन्य रोग आहे आणि बुलखेर्डिया मॅलाय या रोग या विषाणूमुळं या, या जीवाणूमुळं या रोगाची लागण आपल्या घोड्यामध्ये होऊ शकते. हा अत्यंत घातक आणि लवकर पसरणारा असा रोग आहे आणि झुनॉटिक म्हणजेच याची लागण माणसामध्येही होण्याची शक्यता असते. त्यामुळे या रोगाचं थोडं विशेष काळजी घेणं आवश्यक आहे. आता यामध्ये जे घोडे आजारी आहे, ज्यांच्यामध्ये ऑलरेडी याची लागण झालेली आहे, अशा घोड्यांमार्फतच हा रोग पुढे दुसऱ्या घोड्यांमध्ये मध्ये आणि माणसामध्ये पसरू शकतो. तर साधारणपणे जे घोडे आजारी आहे, ज्यांच्यामध्ये ही लागण झालेली आहे, त्यांच्या नाकातून गळणारा चिकट स्त्रव, त्यांच्या शरीरावरती असलेले जखमा, त्याच्यातून निघणारा पू, त्यासोबतच ते जर घोडे एका ठिकाणी चरत असतील, खात असतील, तर त्यांच्या खाद्यातून, त्यांच्या पिण्याच्या पाण्यातून दुसऱ्या घोड्यांना याची बाधा होऊ शकते. या यासोबतच जे लोक त्या घोड्यांसोबत काम करतायत त्या गो त्या लोकांनासुद्धा या घोड्याच्या संपर्कात आल्यामुळं त्यांनाही या रोगाची बाधा होऊ शकते. आता हा जो रोग आहे यावरती कुठलाही खात्रीशीर उपाय नाही आहे. त्यामुळं या रोगाची लागण झाल्यानंतर तो घोडा जो आहे तो कॅरियर म्हणजेच हा रोग पसरवणारा एक प्राणी होऊन जातो. त्यामुळं जो घोडा या ठिकाणी जो घोडा किंवा गाढव असेल या ठिकाणी जर त्याला बाधा झाली असेल तर तात्काळ आपल्या जवळच्या पशुवैद्यकीय अधिकाऱ्याला याची माहिती द्यावी आणि त्यावरतील उपाययोजना पशुवैद्यकाच्या सल्ल्याने त्या ठिकाणी कराव्यात. आता यामध्ये दिसणाऱ्या लक्षणामध्ये आपण बघू शकता की घोड्याच्या नाकातून किंवा त्याच्या डोळ्यातून पू नाकातून विशेष करून पूयुक्त स्राव त्या ठिकाणी निघताना आपल्याला दिसून येतो. यासोबतच घोड्याच्या अंगावरती सर्वत्र फोड येतात, ते फोड फुटतात, जखमा होतात. यासोबतच घोड्याच्या घशाला त्या ठिकाणी जखम होते, त्या ठिकाणी देखील पू येण्यास सुरुवात होते आणि घोडा अशक्त होतो आणि त्या ठिकाणी काही घोड्यामध्ये मृत्यू होतो आणि काही घोडे हे रोग पसरवणारे प्राणी बनतात. तसेच गाढवांमध्ये देखील ह्या रोगाचा प्रादुर्भाव होऊ शकतो. गाढवांमध्ये फरक एवढाच आहे की ज्या पद्धतीने घोड्यामध्ये या रोगाची लक्षणे दिसतात त्याच्यापेक्षाही अधिक तीव्रतेने गाढवामध्ये दिसतात आणि कधीकधी गाढवाचे पूर्णपणे लक्षणे दिसण्याआधीच गाढवाचा मृत्यू देखील होतो. त्यामुळं गाढवांमध्ये हा रोग शोधणं थोडंसं कठीण आहे, परंतु आपल्या निदर्शनास किंवा आपल्या द- दैनिक आपल्या ऑब्झर्वेशन करण्याने, त्या पाहण्याने आपल्याला त्याच्या गोट त्याचा रोगाचा आपल्याला मा- माहिती घेता येते. आता याचा उपाययोजनामध्ये दुसरा आपल्याकडे कुठलाही उपाययोजनाचा प्रकार आपल्याकडे करता येणार नाही, कारण त्याच्या उपाययोजना किंवा औषध उपचार त्या ठिकाणी उपलब्ध नाही. परंतु जे घोडे आजारी आहेत त्यांची योग्यपणे आपण पशुवैद्यकाच्या सल्ल्याने दयामरण जर द्यायची जर आवश्यकता असेल तर त्या ठिकाणी आपण तो पूर्णपणे पशुवैद्यकाच्या सहाय्याने ते करावे आणि त्यानंतर मृत घोड्यांची व्यवस्था व्यवस्थित विल्हेवाट लावणे हे देखील आपल्याला तेवढेच महत्त्वाचं आहे. तर ह्या रोगाचा प्रादुर्भाव आपल्या गोठ्यामध्ये होऊ नये, आपल्या घोड्यांना होऊ नये, यासाठी शक्य होईल तेवढी जास्तीत जास्त स्वच्छता आणि जास्तीत जास्त इतर घोड्यांपासून लांब राहण्याचा प्रयत्न आपण त्या ठिकाणी करावा. आपल्या घोड्याच्या तबेल्यातील जेवढे काही घोडे आहेत त्यांना इतर ठिकाणी घेऊन जाऊ नये, म्हणजे ज्या ठिकाणी बाधित क्षेत्र जसं की nanded आणि लातूर या ठिकाणी बाधित क्षेत्र आहे तर त्या ठिकाणी आपल्या घोड्यांना घेऊन जाऊ नये. तसेच तिकडून नवीन घोडे खरेदी करून आपल्या तबेल्यामध्ये आणू नयेत. त्यासोबतच आपल्या घोड्यांचं नियमित स्वच्छता ठेवली, त्यांचं निगा ठेवली तर हा रोग आपल्याला आपल्याला आपल्या घोड्यापासून दूर ठेवता येतो आणि त्यांना आपल्याला वाचवता येते. तरी या परिस्थितीमध्ये ग्लँडर्स या रोगामुळं घाबरून न जाता आपण त्या रोगाविषयी अधिक माहिती घ्यावी आणि पशुवैद्यकाच्या सल्ल्याने आपल्या घोड्यांचे उपचार करत राहावेत, जेणेकरून आपल्याकडे हा रोग येऊ नये आणि आला तरी आपल्याला त्याचा फारसा त्रास होणार नाही याची आपण खात्री घेऊया. नमस्कार.